F I R कशी दाखल करावी, कोण कुठं दाखल करू शकतं, याबद्दल बरंच कन्फ्युजन आहे. या व्हिडिओमध्ये आपण ते क्लिअर करणार आहे. नमस्कार, मी ॲडव्होकेट गौरी तुमच्या सर्वांचं कायदा कट्टा या चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करते. आजचा आपला विषय FIR कशी दाखल करावी. सर्वात आधी तर आपण बघूया FIR काय असते. FIR म्हणजे फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट. गुन्हा घडल्यानंतर किंवा एखादी घटना घडल्यानंतर त्याचा पहिला रिपोर्ट कोणाला दिला जावा, तर तो पोलिसांना दिला जावा. मग ही FIR कोण दा-, कुठे दाखल करतात, तर पोलीस स्टेशनला दाखल करतात. आता एन सी म्हणजे काय असते? एन सी आपण बऱ्याच वेळा ऐकलेलं आहे की तिथं गेलो आपण आणि सांगितलं की अशी अशी घटना झालेली आहे, परंतु पोलीस म्हणतात याचा FIR निघू शकत नाही कारण की एन सी मध्ये येतं. तर एन सी म्हणजे काय हे आपल्याला माहीत पाहिजे. एन सी म्हणजे नॉन कॉग्निजेबल. नॉन कॉग्निजेबल म्हणजे अदखलपात्र, ज्यामध्ये, अ, त्याची फक्त नोंद घेतली जाते, त्याचा FIR होत नाही. आता कॉग्निजेबल म्हणजे काय, तर दखलपात्र गुन्हा. जेव्हा दखलपात्र गुन्हा, गुन्हा घडतो तेव्हा त्याची FIR बनते. ठीक आहे. आता बघा, बऱ्याच वेळा आपण बघितलं मूवीमध्ये किंवा रिअल लाईफमध्ये पण बऱ्याच जणांसोबत असं झालेलं आहे की एखादी सदरची घटना घडलेली आहे आणि ती घटना घडल्यानंतर आपण पोलीस स्टेशनला जातो की ही अशी अशी घटना घडलेली आहे आणि तुम्ही याचा FIR दाखल करून घ्या. तेव्हा ते काय सांगतात, तर हे ही जी घटना घडली ही आमच्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये येत नाही, तर ही या या सदरच्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये येते आणि तुम्ही तिथं जाऊन ती तक्रार दाखल करा. परंतु अशा बऱ्याचशा घटना घडायला लागल्या त्यावेळेस सुप्रीम कोर्टनं आपल्याला एक नवीन कन्सेप्ट दिलेला आहे, तो म्हणजे झिरो FIR. आता झिरो FIR म्हणजे काय, तर तुम्ही घट-, कुठेही घटना घडलेली असेल तर तुम्ही जिथे आहात तिथे तिथल्या पोलीस स्टेशनला तुम्ही याबद्दल तक्रार दाखल करू शकता किंवा FIR नोंदवू शकता. याला झिरो FIR म्हणतात. नंतर ते पोलीस स्टेशन त्यांना ट्रान्सफर करत असतं. म्हणजे काय, तर घटना कुठेही घडू द्या, सगळ्यात महत्त्वाचं काय, आपण पोलिसांना ते रिपोर्ट करतो. ठीक आहे, कारण पोलिसांचा रिपोर्ट घेणं हे त्यांचं कर्तव्य आहे, पण रिपोर्ट देणं हे पहिलं आपलं कर आपलं राईट आहे किंवा कर्तव्य पण. ठीक आहे. मग आता बऱ्याच वेळा असं म्हणतात किंवा आपण ऐकलेल्या मूवीमध्ये की पोलीस गुन्हा घडून झाल्यानंतर सगळा बाजार संपल्यावर पोलीस येतात. ठीक आहे, पोलीस जरी उशिरा येत असले तरी आपल्याला माहिती आहे ना तिथं काय घटना घडली आहे, तर मग हे आपलं कर्तव्य आहे की आपण त्यांना जाऊन सांगणं. आपण सांगितलं म्हणजे आपलं कर्तव्य पूर्ण झालं. ठीक आहे, तर FIR आपण अशी दाखल करतो. आता FIR दाखल करत असताना नेमके कोणते कोणते पॉईंट्स आपल्याला माहीत पाहिजेत, तर FIR कुठं घडली, सॉरी सदरची घटना कुठं घडली, या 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 ठिकाणी घडली, मुंबईमध्ये घडली, ठाणेमध्ये घडली, ठाणेमध्ये कोणत्या एरियामध्ये घडली, ही नेमकी घटना कुठं घडली हे आपल्याला तिथं माहीत पाहिजे. तसंच किती वाजता घडली, दुपारी दोन वाजता, तीन वाजता, किती वाजता घडली हे माहीत पाहिजे. कोणासमोर घडली, ती घटना घडत असताना आजूबाजूला कोण होतं. तसंच आपली जर आपल्याबद्दल जर ती घटना नसेल घडलेली तर कोणाविरोधात ती घटना घडली, ह्या पर्टिक्युलर या व्यक्तीच्या विरोधात ही घटना घडली असं आपल्याला सांगता आलं पाहिजे. ठीक आहे. तसंच ही घटना म्हणजे ही जी गुन्हा केलेला आहे हा नेमका कोणी केला. आता हा पण प्रश्न आहे, जर आपल्याला माहीत नाही की हा समोर समोरच्या व्यक्तीचं नाव, डिटेल्स माहीत नाही किंवा कोणी केली, कुठं केली काहीच माहीत नाही, चोरी करून गेले परंतु आपल्याला माहीत नाही कोणी चोरी केली, असं पण बरेचसे प्रकरण असतात. मग त्याच्यामध्ये काय तर आपण तेव्हाही FIR दाखल करू शकतो. परंतु जर आपल्याला नाव माहीत असेल तर पोलिसांना त्याच्यामध्ये कारवाई करायला सोपं जातं आणि प्रोसेस लवकर लवकर चालू होते. परंतु जर नाव माहीत नसेल तरीही FIR द्यायची, तेव्हाही पोलीस त्याच्यावर कारवाई करतात, थोडासा उशीर लागतो एवढंच. ठीक आहे. तर हे झालं की FIR कोणी, कुठे, कशी, कधी करायची. ओके. आता आपण म्हणलं की एन सी आणि FIR. आता एन सी म्हणजे अदखलपात्र गुन्हा. आता कोणीतरी आपल्याला शिवीगाळ करून गेलं तर आपण पोलीस स्टेशनला गेलो, पोलीस स्टेशनने एन सी नोंदवली, एन सी नोंदवली, मग आता काय, मग नुसती एन सी नोंदवली तर त्याला काहीच होणार नाही का? तो होतं. दोन तीन चार एन सी जर तुमच्या किंवा एखाद्या व्यक्तीच्या विरोधात झाले असतील तर पोलीस काय करतात, त्या सदरच्या व्यक्तीला तहसीलदारांकडे घेऊन जातात त्या नोंदवलेल्या एन सीसह. आणि मग काय होतं तर तहसीलदारांना जर वाटत असेल की ही व्यक्ती पुढे पण भविष्यामध्ये असे काही गुन्हे करू शकते, गुन्हे घडू घटना घडू शकतात, तर तहसीलदार काय करतात, त्यांच्या त्यांना एक प्रिव्हेंटिव्ह नोटीस देतात अशा घटना घडण्याआधी. हे एन सीचा परिणाम असतो. तर FIR आपण लिहायची की पोलीस लिहून घेतात याबद्दल बरंचसं कन्फ्युजन आहे, ते आपण क्लिअर करूयात. बघा, आजकाल बरंचसं कम्प्युटराईज झालेलं आहे, त्याच्यामुळं काय होतं की आपण हे सगळे डिटेल्स मी आता जे सांगितले की ही जी घटना घडली कोणाविरोधात, कोणासमोर, कुठे, कधी, किती वाजता, कोणी केली, या सगळे डिटेल्स घेऊन जर आपण पोलीस स्टेशनला गेलो आणि त्यांना एकदम इत्यंभूत माहिती दिली तर ते पोलीस काय करतात, त्यांच्या कम्प्युटरवर FIR ची नोंद करून घेतात आणि मग ती FIR बनते. ठीक आहे. किंवा असं पण होतं, आता एक गोष्ट लक्षात घ्या की तुम्ही एखादी घटना सांगितली की ही अशी अशी झालेली आहे, परंतु जेव्हा तुम्ही ते वाचून बघता किंवा तुम्हाला वाचता येत नसेल तर वाचून दाखवली जाते की ही तुमची FIR आणि याच्यामध्ये असं असं लिहिलेलं आहे आणि हे तुमच्या सांगितले सांगण्याप्रमाणे हे लिहिलेलं आहे, असं त्या कागदपत्रावर कागदावर त्या लिहिलेलं असतं FIR वर.
परंतु तुम्ही वाचत असताना जर तुम्हाला लक्षात आलं की याच्यात आपण सांगितलेली एखादी गोष्ट ऍड केलेली नाही किंवा आपण सांगितली नाही पण तरी पण त्यांनी ऍड केली, असा थोडासा जरी काही त्याच्यामध्ये घोळ आपल्याला जर आढळून आला तर आपण त्याच्यावर सही करायची नाही, कारण जोपर्यंत तुम्ही सही करत नाही तोपर्यंत ती FIR final होत नाही. त्याच्यामुळे सही करताना कधीही वाचून बघायचं आणि मग त्यावर सही करायची. ठीक आहे. आता जर आपल्याला काही गोष्टींमध्ये कसं कायद्याचे काही डावपेच असतात, कायद्याचे काही पॉइंट असतात, ते आपल्याला माहीत नसतात, मग आपण काय करायचं, आपल्या वकिलांना सोबत घेऊन जायचं आणि मग वकिलांथ्रू सुद्धा ते दाखल करता येतं. जास्तीत जास्त काय त्याच्यामध्ये एखादं वाक्य येतं की सदरची FIR नोंद करत असताना यांच्यासोबत वकील आलेले होते, किंवा त्याच्यापेक्षा अजून काय तर तुम्ही सरळ वकिलांकडे जायचं, वकील FIR ती तक्रार जी आहे ती लिहून देतात पेजवर, ते पेज घ्यायचं, त्याचं झेरॉक्स काढायचं, ती लेखी तक्रार जशाला तशी पोलीस स्टेशनला द्यायची. त्यांना दिल्यानंतर ती ही ही तक्रार तुमच्यापर्यंत पोहोचली आहे असं म्हणून त्यांच्याकडून आपण एक रिसिप्ट घ्यायची. रिसिप्ट म्हणजे स्टॅम्प असतं, स्टॅम्प किंवा साईन, त्याच्यावर डेट, असं ते पोलीस स्टेशन आपल्याला देतं. तर ते रिसिप्ट घेऊन घरी यायचं. अशी आपली FIR दाखल होते. ठीक आहे. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. Thank you, धन्यवाद.